तुम्हाला जर अशी मुलगी मिळाली तरच लग्न करा. तुमच्या जोडीदारामध्ये हे गुण असायलाच हवेत. 1. एखादी मुलगी नोकरी आणि व्यवसाय करत नसेल पण तिला समाजाची, घरादाराची जाण असेल तर लगेच अशा मुलीशी विवाह करा, कारण अशा मुली जागरूक असतात आणि आपल्या घरादाराचा मान सन्मान वाढवतात. 2. जी मुलगी लहान मोठ्यांचा मान सन्मान देते अशा मुलीशी सुद्धा विवाह करावा. 3. जी मुलगी रूढी आणि परंपरांचे पालन करते अशी मुलगी विवाहासाठी श्रेष्ठ असते. अशी पत्नी आपल्या पतीचे सौभाग्य वाढवते. घरात पूजाविधी करून देवी देवतांना प्रसन्न करून घरात सुख समृद्धी आणते. 4. ज्या मुलीमध्ये बचत करण्याची सवय असते ती मुलगी विवाहासाठी अतिशय योग्य असते. अशी स्त्री कुटुंबाला आर्थिक मजबूती देते. अशी स्त्री देवी समान असते. अशा स्त्रीला देवी लक्ष्मीचे रूप मानले जाते. 5. आचार्य चाणक्यांच्या मते ज्या स्त्रीचा आवाज गोड असेल, वाणी शुद्ध असेल अशी स्त्री विवाहासाठी योग्य असते. 6. जी स्त्री सल्लागार असते, आपल्या वाईट काळात आपल्या नवऱ्याला धीर देते, चांगला सल्ला देते अशी स्त्री विवाह करण्यासाठी चांगली असते. 7. जी स्त्री मर्यादेत राहून कुटुंबाचा मान सन्मान वाढवते ती स्त्री योग्य असते. 8. ज्या स्त्रीमध्ये मीपणा नसतो, स्वतःपेक्षा ती स्त्री इतरांचा अधिक विचार करते ती स्त्री विवाहासाठी योग्य असते. 9. जी मुलगी तुमच्या वाईट काळात खंबीरपणे तुमच्या सोबत उभी राहते ती स्त्री विवाहासाठी खूपच योग्य असते. दररोज सुंदर विचारांची शिदोरी ऐकण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.